नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर झाले की दुपारचे जेवण आपले सगळ्यांचे. तर मला पण आता जेवण करायचं आहे आणि कामावून आले, घरातलं सगळं काम आवरलं, पाणी वगैरे भरलं, कपडे भांडे सगळं व्यवस्थित केलं काम. भेंडी सकाळी बनवलेली होती, आता एक बाजरीची भाकर बनवली <clears throat> मस्तपैकी आणि भात होता तो थोडा फ्राय केला. तर चला तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला दाखवते. हे बघा, बाजरीची भाकरी बनवली मस्तपैकी एक आणि भेंडी. तर आता जेवण करायचंय आणि हा भात रात्रीचा उरलेला होता तो फ्राय केलाय मस्तपैकी. आणि कोथिंबीर घेतली चिरून, आता टाकते वरून. आणि शेंगदाणे थोडेसे फ्राय करून घेतलेत आणि हिरवी मिरची, तिखट, हळद, मीठ, जिरे, मोहरी सगळं टाकलंय भातामध्ये आणि वरून टाकून घेते आता मी शेंगदाणे. आणि कोथिंबीर वरून टाकते. तर चला आता जेवण करून घेते. मस्तपैकी भात वगैरे घेतला, बाजरीची भाकरी, भेंडी आणि हा रात्रीचा राईस फ्राय केला आहे मस्तपैकी. तर या जेवण करायला. तर हे बघा मस्त शेंगदाणे टाकले फ्राय करून, कोथिंबीर टाकली, तर बाजरीची भाकरी आणि भेंडी. तर कसा फ्राय केलाय भात बघा तुम्ही, मस्तपैकी छान. आणि या जेवण करायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्तपैकी जेवण करायला या. तर चला मग, बाय बाय.